आमच्या स्वानंद न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि पहा स्वानंद न्यूजचे व्हिडिओ सर्वात आधी आपल्या मोबाईलवर.
नमस्कार, मी वैष्णवी कांबळी, स्वानंद न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. चर्चा तर होणारच. रागाच्या भरात एका तरुणाला त्याच्याच मित्राने चाकू खुपसून निर्घृण हत्या केल्याची घटना चिंचपाडा परिसरात घडली आहे.
ulhasnagar जवळ असलेल्या चिंचपाडा गावात वैष्णवी अपार्टमेंट या इमारतीमध्ये मिथुन चोरगे हा 26 वर्षीय तरुण त्याच्या नातेवाईकांसह राहत होता. 14 एप्रिल रोजी रात्री 9 वाजताच्या सुमारास चिंचपाडा परिसरात पाण्याच्या टाकीजवळ जखमी अवस्थेत तो मिळून आला. जखमी मिथुनला kalyan च्या फोर्टिस हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आले होते. सोमवारी उपचारादरम्यान मिथुनचा मृत्यू झाला. मिथुनचे शवविच्छेदन केले असता त्याचा घाव हा खोल असल्याचे लक्षात आल्यानंतर विठ्ठलवाडी police ठाण्यात या प्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आला. विठ्ठलवाडी पोलिसांनी तपासाची चक्र फिरवली असता अजय शर्मा ह्या सलून चालकाने चाकूने भोसकल्याची बाब समोर आली. फरार झालेल्या अजयला police पथकाने thane रेल्वे स्टेशन येथून अटक केली आहे. याबाबत अधिक माहिती जाणून घेऊया विठ्ठलवाडी police ठाण्याचे वरिष्ठ police निरीक्षक रमेश भामे यांच्याकडून.
दिनांक 14/4/2019 रोजी रात्री 9 वाजायच्या सुमारास चिंचपाडा गावाच्या हद्दीत पाण्याच्या टाकीजवळ एक मोकळं मैदान आहे. त्या ठिकाणी मिथुन निवृत्ती चोरगे वय वर्ष 26 हा जखमी अवस्थेत पळत पळत एका सोसायटीत गेला आणि तिथे पडला. तिथल्या मुलांनी त्याला ओळखलं आणि त्याच्या बायकोला जाऊन सांगितलं की तुमचा नवरा जखमी अवस्थेत पडलेला आहे. म्हणून बायकोने त्याला kalyan च्या कोळसेवाडीच्या वेगवेगळ्या हॉस्पिटलमध्ये ॲडमिट केलं. सगळ्यांनी थोड्या थोड्या ट्रीटमेंट केल्या. त्याची परिस्थिती नाजूक असल्यामुळं त्याला शेवटी फॉर्टिस हॉस्पिटलमध्ये ट्रीटमेंट केली आणि ते ट्रीटमेंट चालू असताना तो रात्री 1:45च्या सुमारास मयत झाला. त्याबद्दल नक्की कोणी मारले हे नातेवाईकांना माहीत नव्हतं. मयताला दारू पिण्याचं व्यसन होतं. तो पडून जखम झाली असेल असं त्याला त्या नातेवाईकांना सुरुवातीला वाटलं. त्यामुळे त्यांनी kalyan police स्टेशनला काही संशयाचा प्रकार, बाजारपेठ police स्टेशनला संशयाचा प्रकार नाही असं सांगितलं होतं. परंतु त्याच्या पोटावर एक भोसकल्याची निशाणी होती आणि पोस्टमार्टम करताना डॉक्टरांनी त्याच्यावर संशय व्यक्त केला. मग तो संशय व्यक्त केला तर ते सगळे पेपर आमच्याकडे आले. मग आमच्याकडे पेपर आल्यावर आम्ही त्या पेपरमध्ये पाहिलं की एक स्टॅब इंजुरी आहे, चाकूने भोसकल्याची इंजुरी आहे, तर हे संशयाचा प्रकार आहे. मग आम्ही मयताच्या वडील आणि पत्नीला आणि नातेवाईकांना बोलवून घेतलं आणि त्यांना सांगितलं की ही भोसकल्याची निशाणी आहे, ह्याच्याबद्दल आपल्याला सखोल तपास करणं गरजेचं आहे. मग त्याच्यामुळं आम्ही सखोल तपास सुरू केला असता त्या भागातला एक इसम मिसिंग असल्याचं दिसून आलं. म्हणून आम्ही मग अजून सखोल खात्री केली असता, आजूबाजू चौकशी केली असता त्या ठिकाणी मिथुन चोरगेला सोबत एक आरोपी अजय उर्फ सुभेदार श्रीनारायण शर्मा हा गप्पा मारत होता असं दिसून आलं, म्हणून त्याला त्याचा शोध सुरू केला आणि त्याचबरोबर मग मैताच्या नातेवाईकाची वडिलांची तक्रार दाखल करून घेतली आणि murder चा गुन्हा दाखल झाला. त्याच्यानंतर संशयित आरोपीचा शोध आम्ही चालूच ठेवला होता. तो संशयित आरोपी पण आम्हाला मिळून आला, त्याला आम्ही सध्या अटक केली आहे. त्याची 20 तारखेपर्यंत police कस्टडी रिमांड मिळालेली आहे.
सर, हत्यामागचं कारण काय सर एकंदरीत?
हे हत्यामागचं तात्कालिक कारण आहे. आरोपींनी एकच वार केलेला आहे चाकूनी आणि तो वार करताना त्याला असा फार काय राग द्वेष होता असं नाही, पण तात्कालिक शिवा दोघंजण गप्पा मारत बसले होते त्यावेळेस मैतानी आरोपीला आईवरून शिवी दिली, त्यामुळे त्याचा राग आला, त्यामुळे त्याच्या जवळ असलेला चाकू त्यांनी पोटात खुपसला आणि तो खोलवर आत गेला आणि त्याच्यामुळं त्याला गंभीर इजा झाली आणि त्या गंभीर दुखापतीतच तो त्याला मरण आलेलं आहे.
आरोपी अजयला 20 एप्रिलपर्यंत police कोठडी सुनावण्यात आली आहे. आकाश सानेसह निखिल चव्हाण, Swanand media, ulhasnagar.
आमच्या स्वानंद न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि पहा स्वानंद न्यूजचे व्हिडिओ सर्वात आधी आपल्या मोबाईलवर.